वर्धा जिल्ह्यातल्या मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी ‘पंख आनंददायी स्वप्नांचे’ हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प राबवला जात असून जिल्ह्यातील पाच तालुक्यांमधील ऐंशी ग्रामपंचायतींमध्ये त्याची अंमलबजावणी सुरू झाली आहे. दिल्लीतल्या भारतीय वैद्यकीय संशोधन परिषद आणि सेवाग्राम इथल्या महात्मा गांधी आयुर्विज्ञान संस्थेचा समुदाय औषधशास्त्र विभाग यांच्या सहकार्यातून हा उपक्रम हाती घेण्यात आला आहे. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी पराग सोमण आणि महात्मा गांधी आयुर्विज्ञान संस्थेचे विभाग प्रमुख डॉक्टर सुबोध गुप्ता यांच्या उपस्थितीत या प्रकल्पाचा प्रारंभ करण्यात आला. तीन ते बारा वर्ष वयोगटातील मुलांचा शारीरिक, बौद्धिक आणि भावनिक विकास साधतानाच त्यांच्यासाठी पालकत्व ही संकल्पना रुजवणं हा या प्रकल्पाचा मुख्य उद्देश आहे. मुलांच्या जडणघडणीत कुटुंब, शाळा आणि समाजाचा सक्रिय सहभाग वाढवून त्यांच्यासाठी सुरक्षित वातावरण निर्माण करण्यावर यात भर दिला जाणार आहे. हा प्रकल्प पाच सूत्री कार्यक्रमावर आधारित असून त्याच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी शिक्षण विभाग, आरोग्य विभाग, एकात्मिक बालविकास योजना, ग्रामीण जीवनोन्नती अभियान आणि पंचायत राज विभाग एकत्रितपणे काम करणार आहे. आता राज्य.